माननीय भारत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनाने ठाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय अशोक शिनगारे साहेब यांच्या गायडन्सने आम्ही या एकशे चाळीस अंबरनाथ म्हणजे चोवीस कल्याण लोकसभा मतदारसंघाअंतर्गत एकशे चाळीस विधानसभा अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाने काही स्पेशल उपक्रम केलेले आहेत. आपल्या या मतदारसंघाच्या ज्या निवडणूक निर्णय अधिकारी आहेत चोवीस कल्याणच्या, त्यासुद्धा एक महिला अधिकारी आहेत श्रीमती सुषमा सातपुते मॅडम. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही टीम आमची कार्यरत आहे. आपल्या या एकशे चाळीस विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी माननीय प्रशांत जोशी साहेब आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे सगळं करत आहोत. या मतदान केंद्रामध्ये आपण मी मगाशी सांगितलं त्या पद्धतीने दोन आपण सखी मतदान केंद्र केलेले आहेत, ज्याला पिंक बूथ म्हणतो. या पिंक बूथचं वैशिष्ट्य असं आहे की इथे सर्व कर्मचारी ज्या पोलिंग पार्टी आहेत त्या महिला पोलिंग पार्टी आहेत. पी आर ओ असेल, एफ पी ओ असेल, P O one, P O two, तसेच महिला पोलीस वर्ग हा सुद्धा सर्व महिला टीम आहे. त्याच्यानंतर दुसरा आप आपल्याला एक स्पेशल आहे असं सक्षम मतदार केंद्र, हे मतदान केंद्र हे केंद्र जे आहे हे पूर्णपणे दिव्यांग पोलिंग पार्टीने चालवलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्व दिव्यांग आपले P R O, F P O, P O two, P O one आहेत. तिसरा आपण एक बूथ केलेला आहे, ते आहे युवा म्हणजे यूथ स्पेशल मतदान केंद्र, ते आपण I T I कॉलेजमध्ये सुरू केलेलं आहे. याच्यामध्ये माननीय भारत निवडणूक आयोगाच्या अशा सूचनाही होत्या आणि त्यामागचा असं एक आमचा मोटो होता की म मतदानाची टक्केवारी आपली वाढली पाहिजे. स्वीप अंतर्गत आपण खूप दिवस झाले वेगवेगळे उपक्रम राबवित आहोत, वेगवेगळ्या मतदारांसाठी असेल, वेगवेगळ्या वैशिष्ट्यपूर्ण आपण कार्यक्रम केलेले आहेत, रॅलीज काढलेल्या आहेत. जिथे पोलिंग पर्सेंटेज कमी होतं, वोटर टर्नआउट कमी होता, तिथे जास्तीत जास्त आपण मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. या माध्यमातून, या बूथच्या माध्यमातून आपण सर्व त्या मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला हॅप्पी वोटिंग ही कन्सेप्ट रुजवायची आहे सर्व मतदारांमध्ये. म्हणजे मतदानाला मतदानाला येणं आधार हा लोकशाहीचा फार मोठा आधारस्तंभ आहे आणि त्यावरच आपण पुढची पाच वर्ष पाच वर्षासाठी आपण लोकप्रतिनिधी निवडून देतो. त्याच्यामुळे मतदार हा राजा आहे आणि ही जाणीव त्यांच्या मनामध्ये रुजवण्यासाठी आपण हे सगळे उपक्रम करीत आहोत. त्याच्यामुळे माझ्या सर्वांनाच शुभेच्छा आहेत. I hope की हा उपक्रम सगळ्यांना निश्चित आवडेल आणि उत्स्फूर्तपणे मतदार इथे येऊन प्रतिसाद देतील. आपल्या या एकशे चाळीस अंबरनाथ विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण सिक्स्टी थ्री म्हणजे त्रेसष्ट पोलिंग लोकेशन्स आहेत. या पोलिंग लोकेशनमध्ये यावेळेस आपण काय केलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी व्हीलचेअर्स, जे दिव्यांग आहेत किंवा सिनियर सिटीजन्स आहेत त्यांच्या मदतीसाठी आपण व्हीलचेअर्सची अरेंजमेंट केलेली आहे. आणि या व्हीलचेअर्स कॅरी करण्यासाठी किंवा त्या वोटर्सना मदत करण्यासाठी आपण आपदा मित्र मागे ट्रेन ट्रेनिंग दिलं होतं. या आपदा मित्रांना आवाहन केलं होतं की तुम्ही स्वयंप्रेरणेने आम्हाला जॉईन व्हा आणि हे आपदा मित्र आपल्याला खूप मदत करत आहेत. तसेच आपण काही ऑपरेटर्सची पण मदत घेतलेली आहे. आपण बी एल ओ आपण प्रत्येक ठिकाणी नेमलेले आहेत. ज्या वोटर्सची नावं आपल्याला ज्या वोटर्सना माहीत नाही आहेत त्यांना ती सापडून शोधून देण्यासाठी त्यांची मदत होईल. एकशे चाळीसमध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्रेसष्ट पोलिंग लोकेशन्स आहेत. या पोलिंग लोकेशनमध्ये एकूण तीनशे एकोणीस मतदान केंद्र आहेत. तीनशे एकोणीस आपल्या मतदार याद्या आहेत आणि साधारण साडेतीन लाख वोटर्स आपले आहेत. त्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त वोटर टर्नआउट वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत.